सत्ताधारी पक्षाचे आमदार, मंत्री आणि नेत्यांमधील राड्यांमुळे महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघतंय. संजय गायकवाडांचं मारहाण प्रकरण शांत होत नाही तोच आता राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय, ज्यामध्ये ते विधिमंडळात बसून ऑनलाईन जंगली रमी खेळत असल्याचा दावा करण्यात येतोय. आता या प्रकरणावर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने आक्षेप नोंदवला असून खुलासा करण्याची मागणी केली आहे. एकनाथ शिंदेंचे विश्वासू मंत्री शंभूराज देसाई यांनी manikrao kokate यांना खडेबोल सुनावलेत. तसेच विधिमंडळातल्या नियमांचीही त्यांनी कोकाटेंना आठवण करून दिली आहे.
रमी खेळतानाचा व्हिडिओ आहे.
आता हे हे मला ओझरतं मगाशी बातम्या पाहताना ते दिसलं टी व्हीवरती की कोकाटे साहेब आमचे सहकारी मंत्री महोदय हे मोबाईलमध्ये काहीतरी पाहतायत, पण नेमकं आता ते काय पाहतायत काय आहे ते थोडंसं त्यांच्याकडनं माहिती घ्यावी लागेल. पण ते जर समजा असं काय तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे काय मोबाईल गेम वगैरे खेळत असतील असतील तर म्हणतोय मी, तर ते काय बरोबर नाही. थोडे काही नियम आम्ही सगळ्यांनीच विधिमंडळातले पाळले पाहिजेत. पण जर ते तसं काय खेळत असतील वगैरे तर, किंवा समजा त्यांचा काय कोणाला त्यांना काय कामकाजाच्या संदर्भातली माहिती येत असेल वगैरे त्या मोबाईलवरती, तर हा वेगळा विषय आहे. पण सध्या नेमकं त्यांच्याकडनं स्पष्टीकरण घ्यावं लागेल, त्यांच्याशी बोलावं लागेल आणि मला वाटतं आमचे मंत्री महोदय याचा खुलासा स्वतःहून करतील.